मंडळी, छोट्या पडद्यावरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून घराघरात पोहोचलेले राणादा आणि पाठकबाई यांची जोडी प्रेक्षकांच्या आवडत्या जोडीपैकी एक आहे. आजवर राणादा म्हणजे हार्दिक जोशी आणि पाठकबाई म्हणजेच अक्षया देवधर यांनी त्यांच्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांचं कायमच मनोरंजन केलं आहे. या मालिकेमुळे या जोडीला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. या मालिकेतील रिअल लाईफ जोडी खऱ्या आयुष्यात सुद्धा रिअल लाईफ जोडी झाली. हार्दिक आणि अक्षया या जोडीने लग्न केल्यानंतर या दोघांच्या लग्नाची बरीच चर्चासुद्धा पाहायला मिळाली. चाहत्यांना ही जोडी खऱ्या आयुष्यातही एकत्र आल्यानंतर खूपच आनंद झाला. अनेकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षावसुद्धा केला. हार्दिक व अक्षया सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय असतात. नेहमीच काही ना काही ते शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. अशातच हार्दिकने शेअर केलेल्या एका पोस्टने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. हार्दिक व अक्षयाने चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. तर हार्दिकने वडिलांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देत खास भेटवस्तू दिली आहे. हार्दिकने नवी कोरी महागडी कार त्याच्या बाबांना भेट म्हणून दिली आहे. तर कुटुंबाचा नव्या गाडीसोबतचा फोटो शेअर करत त्याने ही बातमी सोशल मीडियावर त्यांच्या चाहत्यांबरोबर शेअर केली. यावेळी हार्दिकचे आईबाबा, अक्षया, हार्दिकचा भाऊ आणि त्याची पुतणी देखील पाहायला मिळाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. हार्दिकच्या पोस्टवर अनेकांनी त्याचं भरभरून कौतुकही केलं आहे. सध्या हार्दिक व अक्षया यांच्या लग्नाचे दिवस एन्जॉय करताना दिसतात. दरम्यान हार्दिकच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर काही दिवसापूर्वीच आलेल्या जाऊबाई गावात या कार्यक्रमाचं तो सूत्रसंचालन करताना दिसला. मात्र या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेतला. आता या कार्यक्रमाचा पुढील भाग केव्हा येईल याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. सध्या हार्दिक हा स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात या मालिकेत निगेटिव्ह पात्र साकारताना दिसतोय. अक्षयाचं सांगायचं झालं तर लग्नानंतर अक्षयाने सिनेसृष्टीतनं थोडासा ब्रेक घेतल्याचं दिसतंय. तर अक्षयाने हार्दिकने शेअर केलेली ही गुड न्यूज तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.